नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव ठाकरे गटात आता मोठा इन्कमिंग सुरू झालेला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, शिवसेनेचे गोंदिया विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रमेश कुथे लवकरच घरवापसी करणार आहेत. दोनच दिवसापूर्वी त्यांनी मातोश्रीला भेट देऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यामुळे ठाकरे गटात आवक वाढणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कुथे शिवसेना भाजप युती असताना एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असे दोन वेळा गोंदिया विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर काँग्रेसने गोपाल अग्रवाल यांनी मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला, ते सुद्धा दोन वेळा निवडून आले. भाजपने हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतल्यानंतर कुथे यांनी भाजपात प्रवेश केला होता. तेव्हापासून ते उपेक्षित होते. भाजपमध्ये असलेल्या इच्छुकांच्या भाऊगर्दी त्यांना निवडणूक लढण्याची संधीच मिळाली नाही. त्यातच दोन हजार चौदाच्या निवडणुकीत गोपाल अग्रवाल यांनी भाजपात प्रवेश केला होता. त्यावेळी भाजपात मोठे बंड झाले होते. भाजपचे विनोद अग्रवाल यांनी बंडखोरी केली, ते निवडून सुद्धा आले. सध्या ते भाजपसोबतच आहेत. हे बघता कुथे यांना संधी मिळण्याची शक्यता नव्हती. भाजपात झालेली कोंडी आणि अस्वस्थ असलेल्या कुथे यांची मध्यंतरी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी यांची भेट घेतली होती. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पटोले यांनी त्यांच्या घरी भेट दिली होती. त्यावरून ते काँग्रेसमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू होती. त्यावरून ते काँग्रेसमध्ये जाणार असा अंदाज बांधला जात होता. आता त्यांना मातोश्रीवरून बोलावणे आले आहेत. गोंदिया भंडाराचे माजी जिल्हा प्रमुख आणि पूर्व विदर्भाचे सहसंघटन मंत्री सतीश हरडे यांनी मातोश्रीचा निरोप त्यांना दिला. त्यानुसार त्यांनी दोन दिवसापूर्वी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची भेट घेतली. कुथे यांनी अद्याप निर्णय जाहीर केला नसला तरी मातोश्रींच्या भेटीगाठीवरून ते उद्धव ठाकरे साहेब यांच्या सेनेत परत जातील असे बोलले जात आहेत. गोंदिया विधानसभा लोकसभा गटात ठाकरेला जाण्याची शक्यता या ठिकाणी आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? कुथे यांची पुन्हा एकदा घरवापसी व्हावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.